नमस्कार.
काय विषय नेमका?
आपण येथे दत्तनगरमध्ये आलेलो आहोत, बेल्हे गावामध्ये दत्तनगर. येथून दत्तनगर ते कुंभरवाडी ह्या रस्त्याचं प्लॅन इस्टिमेट जे आहे हे 3 लक्ष रुपयाचं आहे. ग्रामपंचायतीने एका एजन्सीकडे ते काम दिलेलं होतं, सागर हरिदास ताजवे यांच्याकडे. हे काम झालेलं नाही आहेत, कागद मात्र सगळे आहेत या ठिकाणी. प्लॅन इस्टिमेट, MB, कामाचा आरंभ हे सगळे आहेत, परंतु हे काम झालेलं नसताना संबंधित एजन्सीला ग्रामपंचायतीने पैसे अदा केलेले आहेत. हा गंभीर प्रकार या ठिकाणी दिसतोय. इथे ग्रामस्थही बरेचसे जमलेले आहेत आणि ह्या रस्त्याचं जे काम आहे ते आता सध्या पंतप्रधान आपलं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून चालू आहे, परंतु त्याच्या अगोदर जे काम झालेलं आहे ते काम इथे कुठेही दिसत नाही आणि याचे पैसे मात्र संबंधित एजन्सीला मिळालेले आहेत. तर येथे जरा थोडंसं काहीतरी काळबेरं दिसतंय, म्हणून या ठिकाणी आपल्या निदर्शनास ही बाब आणून द्यावी म्हणून इथे ग्रामस्थ जमलेले आहेत.
आता आपण जिथं उभे आहोत हा कुठला मळा?
हा दत्तनगर.
तिथं जो बेल्ला रोड आहे तिथून जे इकडे इथपर्यंत काम झालंय हे कुठल्या फंडातून?
हे आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून ते काम चालू आहे.
किती किलोमीटर?
5.75 किलोमीटर.
इथं आपण थांबलोय, इथं 5.75 किलोमीटर होतंय का?
नाही, 1.5 किलोमीटर आहे. पुढे तो रस्ता पलीकडे गेलेला आहे, कुंभरवाडीकडे गेलेला जाधव.
मग तुमचा आरोप नेमका काय?
पूर्वी जे 3 लाख रुपयाचं इस्टिमेट या ठिकाणी दिलेलं आहे,
कुठपासून कुठपर्यंत?
दत्तनगर ते कुंभरवाडी, कुंभरवाडीपर्यंत.
इथपासून तर कोंबडवाडीपर्यंत. किती रुपयाचं काम?
3 लक्ष रुपयाचं.
बरं, कामाची वर्क ऑर्डर कधी निघाली?
हे सगळे कागदपत्र या ठिकाणी आहेत. 23-24 ला कामाची वर्क ऑर्डर निघालेली आहे.
23-24 ला म्हणजे 24 या म्हणजे या मार्चच्या अगोदर.
या आर्थिक वर्षामध्ये, मार्च अगोदर.
ओके.
काम झालेलं नाहीये.
त्याचा पुरावा तुमचा काय? तुम्ही म्हणताय म्हणून इथं काम आता ग्रामस्थ म्हणजे इथले कोण, इथले कोण ग्रामस्थ स्थानिक?
ग्रामस्थ आणि कागदपत्र पण आहेत. स्थानिक बोला.
नमस्कार, बबन लक्ष्मण पिंगर.
नमस्कार, तुमचं काय नाव आहे? तुम्ही राहायला कुठे आहे?
इथं दत्तनगर मध्ये.
पण काय वस्तुस्थिती काय आहे?
तर ग्राम सडक योजनेचा रस्ता आहे मुख्यमंत्री निधीतला आणि गेल्या वर्षभरात या कोंबरवाडीपर्यंत कुठलंही काम झालेलं नाही या रस्त्यावरती.
आता रस्त्याचं काम झालेलं आहे आता.
नाही, हे मुख्यमंत्री निधीतून चालले ना, एक वर्ष झालं.
मग तुम्ही सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितीचे अधिकारी यांना का नाही विचारलं?
आता त्यांना विचारलं, ते म्हणले झालेलं आहे काम, त्याशिवाय बिल नाही का?
आता नेमकं कुठं झालं हे माहित नाही.
इकडचे सदस्य कोण आहे या वार्डमधले?
वार्डले मध्ये 3 सदस्य आहेत, 2 लेडीज आणि एक जेंट्स.
काय नाव आहे त्यांची? कोण जेंट्स?
सागर गायकवाड म्हणून, समीर गायकवाड.
त्यांचा नंबर आहे का तुमच्याकडे? बरं, लेडीजचा कोणाचा नंबर आहे का?
लेडीज आता एक आमची सूनबाई आहे.
तुमची सुनबाई, सुनबाईला विचारा फोन करून काम झालंय का?
हा, तिला माहित नाही.
त्यांनाही माहित नाही. सरपंच कोण आहेत?
आता मग तिला माहिती असतं, तुम्हाला माहिती असतं.
नाही, कसं सदस्यांना माहिती आहे आणि तुम्हाला माहिती फरक आहे.
हा,
येथे ग्रामस्थ जे आहेत ते ग्रामस्थ धांदाच सांगतायत काम झालेलं नाही आणि पैसे मात्र त्याच्यावर पडलेले आहेत. म्हणजे ही अत्यंत गंभीर बाब आहे.
या रोडवर कुठे काम झालं?
याच्यामध्ये जे प्रशासक यस
डॉक्टर साहेब, तुम्ही एक जाणकार आहात, तुम्ही सरपंचांशी, उपसरपंचांशी किंवा ग्रामसेवकाशी याविषयी बोलले असाल ना, त्यांनी काय सांगितलंय?
चर्चा झालेली आहे, ग्रामसभेमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे,
झालंय म्हणतात.
काम झालेलं आहे कागदावर, प्रत्यक्ष नाही,
सरपंचाचा तुमच्याकडे नंबर आहे?
नाहीये नंबर. सरपंच सरपंच महिला भगिनी आहेत.
सरपंचाचा नंबर नाही, त्यांचा नंबरच नाही. ग्रामसभेत काम झाले तुम्हाला कोणी सांगितलं?
हे काय हे कागद सांगतायत ना, हे कागद घेतले आम्ही
ग्रामसभेत कोणी सांगितलं? ग्रामसभेत
सभेत वाचूनच दाखवलं नाही, प्रोसिडिंग वाचून दाखवलं नाही ग्रामसभेमध्ये,
त्यांच्याकडून.
तर तुमचं म्हणणं आहे रस्त्याचं काम न करता बोगस बिल काढून पैशाचा अपहार केला असा तुमचा आरोप आहे.
फक्त ठराव वाचून दाखवले. येस, हो हो,
उद्या तुमचा आरोप खोटा ठरला, आबरू नुकसानाचा दावा ठोकला तर ते तुम्हाला मान्य आहे?
का नसावा?
सर, तुम्हाला मान्य आहे? तुमची माहिती खोटी ठरली आणि त्यांनी तुमच्यावर दावा ठोकला तर तो तुम्हाला मान्य आहे? आमचा काही संबंध नाही.
आमचं ह्या हद्दीमध्ये काम झालेलं नाही एवढं आम्हाला माहिती आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठं झालं असलं तर आम्हाला माहिती
हो, पण तुम्ही
2024 सालात इथं काम केलेलं नाही.
नाही, एवढंच आम्ही सांगतो.
हे 23ची वर्क ऑर्डर आहे मुख्यमंत्री सडक योजनेची, त्याच्या अगोदर काम झालेलं नाही इथं.
आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही केलेले आरोप जर खोटे ठरले, त्यांनी तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकला तर तुम्हाला ते मान्य असेल.
हा, या रस्त्यावर जर असेल,
का नसेल? हा, या रस्त्यात,
विषय तोच चालू आहे या रस्त्यावर.
हा या रस्त्यावर जर असेल तर मग मान्य आहे आम्हाला.
या रस्त्यावर मान्य आहे ना आम्हाला.
अजून कोणाला काय कैलासराव काय सांगायचंय?
नाही,
आता एवढे बोललेत नाही, स्थानिक लोक आहेत.
मग तुम्ही इथं कशासाठी आले?
मी 6 नंबर वार्डातला माणूस.
साहेब, तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे सांगता ते खरं आहे का?
हो ना, हो असू शकतं ना.
नाही, असू शकतं नाही, असं वेग नको.
नाही, मीडिया पुढे बोलाय मला कसली भीती नाही, बिंदास बोलू शकतो मी.
बरं, मग काय वस्तुस्थिती काय?
मी पण या गावचा स्थानिक आहे. मी काय वेगळा हो
तुम्ही अनेक ग्रामसभा गाजवल्या, अनेक वेळा तुम्ही टेलिफोनच्या टॉवरवर चढले होते, तुम्ही सगळं पाहिलंय.
हे बोलतोय, हे बोलतोय,
टेलिफोनच्या नाही, विद्युत वाहिनी.
चला, विद्युत वाहिनी, माझा शब्द दुरुस्त करतो.
हे बोलतोय म्हणा, कागद बोलतोय. ग्रामपंचायत
कैलासराव, तुम्ही मग ग्रामसभेत प्रश्न का नाही विचारला?
हा बोला ना. अनेक वेळा अनेक मुद्दे ग्रामसभेमध्ये उपस्थित केले, पण तिथं कोणालाही न्याय मिळत नाही. तिथं फक्त टोलवा टोलवी केली जाते आणि काही तिथं कोणाच्या समस्या सुटत नाही. तिथं हताश आणि हातबल होऊन सामान्य माणूस त्या ठिकाणी निघून जातो. त्याच्या कोणत्या कोणत्या विषयाला तिथं न्याय मिळत नाही. त्याच्यामुळे लोक सुद्धा त्यांच्याकडे जात नाही आणि ग्रामसभेला सुद्धा लोक यायची टाळायला लागलेत. आणि सगळं मनमानी, जे आता विश्वास जे लोकांनी निवडून दिले त्यांना ते सगळं.
मनमानी कोण करतं? अहो, एक महिला सरपंच आहे, त्यांना आपण मदत केली पाहिजे ना काम करण्यात.
हो, महिला आहेत ना, मदत तर निश्चित आहे.
मदतच करतोय ना.
चांगल्या कामासाठी आमची मदत नेहमीच आहे. आम्ही त्यांच्या पुढे दोन पावले, पण ज्या अपेक्षेने त्यांना लोकांनी निवडून दिले ना त्या अपेक्षेनं बिलकुल काम होत नाही. सगळा अपेक्षा भंग झालेला आहे लोकांचा.
काही आक्षापोटी आरोप होते?
मुळीच नाही. त्यांचा काय आमचा बांधाला बांधे का आकाश व्हायला
निवडणुकीमध्ये तुम्हाला यश नाही मिळालं म्हणून बाबा काहीतरी कागद गोळा,
नाही. यशाला काय, आम्ही त्यांच्याच मागं होतो, यश मिळाय काय?
म्हणजे
आम्ही खांदाला खांदा लावून त्यांचंच काम केले.
त्यांना सपोर्ट केलं, चूक झाली
नाही नाही, असं कदाचित मला आता वाटायला लागले
नक्कीच वाटायला.
कदाचित.
का आपण चुकीच्या माणसांना त्या ठिकाणी निवडून पाठवले, कारण ज्या अपेक्षेने निवडून पाठवलं त्या निवडणुकीच्या काळामध्ये ते एखाद्या आश्वासन समितीचे अध्यक्ष असल्यागत त्यांनी ज्या पद्धतीने आश्वासन दिली गेली आणि समाजाची दिशाभूल केली त्या पद्धतीने काही कामच झालेली नाहीत ना. तर आमचा आक्षेपच आहे त्यांच्यावर. ज्या सुनियोजित पद्धतीने जी कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं कायद्याच्या चौकटीत बसून एकही काम चालू नाही आणि होत नाही, हा आमचा आक्षेप आहे त्यांच्यावर.
पण ठेकेदाराची ऑर्डर आहे, प्रशासनाची त्याच्यावर बिलं काढलेली आहेत, तुम्ही पंचायत समितीला विचारलं नाही का?
हो हो, अनेक वेळा गेलो बीडीओंना आम्ही सांगितले, मी एक 25-30 मुद्दे काढून ठेवलेले, महिना 1.5 महिना झाले याचा फॉलोअप चालू आहे.
गेले माझ्याकडे मुद्दे.
अनेक वेळा माहिती अधिकार मध्ये माहिती मागवली, मला अद्याप माहिती मिळाली नाही. मीच काय, बेल्हा ग्रामस्थांनी अनेक जणांनी 50 ते 60 लोकांनी ना अनेक वेगवेगळ्या हेडो माहिती मागवली, पण त्यांना सुद्धा माहिती मिळाली नाही. आम्ही काही लोक अपिलात गेलेलो आहे ती माहिती मिळावी म्हणून. इथं काय नाही, फक्त बोल बच्चन बा, याच्या पलीकडे काय नाही. वास्तवात काम काहीच नाही. नुसतं आलेला माणूस आहे ना छान छान बोलायचं त्याला काढून द्यायचं, याच्या पलीकडे काहीच नाही.
माहितीच्या अधिकारात अर्ज केला असता ग्रामसेवक उत्तर देतात का तुम्हाला दप्तर सापडल्यानंतर देऊ माहिती. हे दप्तर कुठं सापडायला जाणार आहेत नेमकी?
ग्रामसेवक नवीन जेव्हा जेव्हा वाकोडे भाऊसाहेब आले आणि त्यांच्या आधीचे जे होते, अहो एवढे अंधधुंदही चालली का त्यांनी ग्रामपंचायत प्रोसिडिंग घेऊन गेले घरी लिहिला आणि यांनी चार्ज कस काय घेतला, काय बेसो घेतला? तुमचं जर डॉक्युमेंट ऑफिसली कम्प्लीट नाही तर तुम्ही कस काय घेतला चार्ज वाकोड्यांनी? आणि ते त्यांना म्हणाय गेलो प्रोसिडिंग कुठे, तर ते म्हणता सापडत नाही. हे मागच्या ग्रामसभेचा हा विषय म्हणजे किती संवेदनशील हा विषय हा.
याच्यामध्ये खंत अशी आहे, याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार कोणत्याही विकास कामासाठी भरपूर पैसे देते, परंतु कामं त्या पद्धतीची होत नाही. त्याच्यामुळे सर्वसामान्यांचा प्रशासनावरला आणि गावकारभाऱ्यांवरला विश्वास उडत चाललेला आहे. हे या सगळ्या याच्यातून आपल्याला या ठिकाणी दिसतं.
आणि असा एक सेन्सिटिव्ह मुद्दा आहे.
हा मुद्दा इथं.
ओके,
सर तुम्ही मग बीडीओ साहेबांच्या कानावर विषय घातला,
हो,
यस, लावतो चौकशी लावतो म्हणले.
काय म्हणाले बीडीओ साहेब?
बीडीओनी आम्हाला आश्वासन दिलं, तुम्ही उपोषणाला बसू नका, तुमच्या जे डोक्यात जे काय प्लॅनिंग आहे आंदोलन घ्यायचं, उपोषण किंवा अन्य काही वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन छाडायची, हा आमचा हक्क आहे लोकशाहीने दिलेला. ते म्हटले माझ्या शब्दावर विश्वास ठेवा, माझ्या कामकाजावर तुमचा विश्वास असेल तर काय का थांबा, मी सगळी ती चौकशी लावतो. आता त्यांनी सांगितलं होतं या एक 8-10 दिवसामध्ये चौकशी लावतो, अद्याप ते आलेले नाही. येत्या 2 दिवसामध्ये आम्ही पुन्हा त्यांची भेट घेऊ आणि बाबा तुम्ही जे काय आश्वासन दिलं होतं त्या बाबतीत तुम्ही काय पावलं उचलली, काय चौकशी केली, असं आम्ही त्यांना जाऊन भेटून बोलतो ना.
ग्रामपंचायतवर आरोप केलेले आहेत रस्त्यांबाबत, ते सगळे खोटे आहेत आणि याची दोन दिवसांनी आम्ही माहिती देऊ.